आलतो राशीनला. सगळेच आहे, नाना मामाची यात्रा होती. अश्विनीने काढला व्हिडिओ. हे बघा पिलू आमचं महाग कसा उंदीर बसलाय हो का. इथं मांडी बसल्यावर आता मैदानात चढायला लागला, माग बसल्यावर चका ती उघडली ती हसती या.
गाड्या बघूनच केक खायची
गाड्या बघूनच क्या काय ना, म्हणून म्हणलं मायली की बाहेर बसा आणि तुम्हाला मी अं, ही दाखवते.
माणसांना.
ही कुठली नदी ग राशीनची?
भीमा.
भीमा नदी. ही आहे भीमा नदी.
वॉटर डॅमला जाताना नदी दावायला पाहिजे होती पहिले उतरून.
कसली वॉटर डॅमला?
जाताना ती ती फुलावली फुलावली नदी.
कस काय सारी नदीच.
पाणी नाही पण
आताशी पाऊस पडायला सुरू झालाय. हिरव हिरव गार सगळीकडे असं मस्तपैकी. आणि रस्ता कसा काय एकच नंबर झालाय का नाही?
मला वाटतं वहिनीला दोन चार म्हशी द्यावं घेऊन.
देव
हा द्या ना. का मग घ- घरी गोरं बघते ती काय तुम्हाला जमानाच का?
आपण नदीच्या कडेला येऊन राहताना पाल ठोकून म्हस म्हस अं, म्हशी इथं सांभाळायच्या, तिथंच
होय ना, पाल ठोकूनच पार मानला तुम्ही तर.
कोणी दिला?
बांधायच्या, तिथं पार्सल करायचं.
हा मग काय.
हे आईस्क्रीम कोण सांगतंय का नाही का मला ताण लागली.
<laughs> आप्पा आईस्क्रीम तर गार तुम्हाला दिसतात का इथं कुठं?
बकी बकी सांगणार आहे बघ.
भिगवण मध्ये तरी चला की.
आईस्क्रीम कोण सांगणार आहे?
हाडून कसली कांगणावळी करते हो.
खाली
माझा फोन सुद्धा पडतो, एवढं वार सुटलंय.
जी गडीभर.
लय भरा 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 वार सुटलंय. तर गेलतो राशीनला, अश्विनी तिथला व्हिडिओ काढला. म्हणलं चला आपण गाडी बसल्या बसल्या एक व्हिडिओ काढा.
हा, वहिनीने पैसे दिले.
सगळे पारा आलो भिगवण पशी, रेल्वे गेट पशी आलोय आता. पण आता ती उड्डाण पुलामुळे काय दिसत नाही रेल्वे खाली.
कोणा दिलं तुला?
नुसता सारा ऊसच आहे कडनी, ऊस ऊस ऊस.
त्यांच्या
सारं पाणी असल्यामुळं सगळा ऊस.
त्या आजी म्हाताऱ्या मामाच्या आईने
तुम्ही म्हणला दुपारी कुठे गेलते कुठे गेलते, तर राशीनला गेलते. आले जाऊन जेवण करून, मटण होतं.
दुर्गा मामीनी होई.
काय हा
पैसे दिले ते शिवला.
मस्तपैकी रेल्वे चालली तो का हाय का नाही. हा आम्ही वर
बघ की, आवाज कमी करून तोंड करून घेतात.
गेली. ती कसं जमतं करत सगळा ऊस आहे बर का हे.
तरी हे व्हायना. गाडी गाडी.
नाही तिचा हे लय कडक
रस्ता एकच नंबर आहे, त्यामुळे लगेच जात लगेच येत.
तुझ्यापेक्षा आगाव आहे ती.
बघा रस्ता
ठीक.
सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आहे.
मग आदल्या दिवशी बोलवायचं.